नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 24 जुलै 2025 या दिवशी गुरुपुष्य नक्षत्र आहे. आता गुरुपुष्य नक्षत्रामध्ये आपल्याला काय काय गोष्टी चांगल्या करू शकतो आपण ते बघायचं आहे आपल्याला, की या गोष्टी केल्यामुळं आपल्या घरात सुख, समृद्धी, धन याच्यामध्ये वाढ होते. आता गुरुपुष्य या नक्षत्राच्या म्हणजे या मुहूर्तावर आपण पिवळे नीलम हातामध्ये धारण करू शकतो. या दिवशी आपण सत्यनारायणाची पूजा घालू शकतो. आपण गुरुपुष्याच्या दिवशी श्रीयंत्राची पूजा करू शकतो, लक्ष्मीपूजनसुद्धा करू शकतो. आता या दिवशी काय करायचं आहे, दानधर्म करायचा आहे. शक्यतो दानधर्म केलेला चांगला असतो. या दिवशी मंदिरात जायचं आहे, केळी, पाणी, हरभरा डाळ, गूळ अशा शक्यतो पिवळ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, दानधर्म करायचा आहे. आता गुरुपुष्य योगावर आपल्याला मंत्राचा जप करायचा आहे. आता तो मंत्र कोणता आहे, तर हिम हिम श्री लक्ष्मी वासुदेवाय नमः, लक्ष्मी नारायणाय नमः. या मंत्राचा जप आपल्याला जेवढा जमेल तेवढा करायचा आहे. सांगितलेल्या गोष्टींपैकी जेवढ्या काही तुम्हाला जमतील त्यातल्या तुम्ही कोणत्याही गोष्टी करू शकता. श्री स्वामी समर्थ.